जय गणेश. जळगावच्या गणपती विसर्जन मिरवणुकीमधील सर्व भाविक व भक्तांना अनंत चतुर्दशी निमित्त मनपूर्वक शुभेच्छा. मनुष्य जीवनात आद्य दैवत गणरायाचे अतूट स्थान आहे. गणपती बाप्पा केवळ विघ्नहर्ता नाही, तर सद्गुणाचा धडा ते देतात. बुद्धिचातुर्य, आपुलकी, नम्रता, श्रमाची तयारी आणि प्रामाणिकपणा या गुणांनीच खरी समृद्धी साधता येते. बाप्पा आपल्याला शिकवतात, फक्त धन नव्हे तर मनाचे वैभव जोपासले तरच मानवाचे कल्याण होते. म्हणूनच गणरायाच्या आशीर्वादाने आपण सर्वांनी गुणांचा वारसा अंगीकारून प्रेम, एकतेतून समृद्धीचा मार्ग धरूया. आज श्री गणेशाला निरोप देऊया आणि म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.